तो Brilliant English Medium School Khandala Bawda इथे चौ इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. त्याच्यासाठी लीड ॲप आम्ही घेतलेले आणि लीड ॲप घेतल्यापासून त्याच्यामध्ये बरीचशी प्रगती झाली. ती प्रगती अशी की स्पेलिंग, रीडिंग, रायटिंग ह्या सर्व गोष्टी सुधारलेल्या आहेत किंवा इवन स्टोरी सुद्धा सांगतो तो किंवा तयार करतो, लिहितो सुद्धा. म्हणजे ओव्हरऑल त्याचा प्रोग्रेस बऱ्यापैकी म्हणजे किंवा खूपच हे झालं, प्रगती झालेली त्याची. Thank you.
आहे दोशी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे ब्रिलियंट इंग्लिश स्कूलमध्ये. तिला लीड ॲपमुळे तिच्यामध्ये खूप प्रगती झालेली आहे. बुक्स खूप सुंदर आहेत. बुक्समध्ये प्रिंटिंग खूप छान आहे, त्यामुळे मुलांना बुक्समध्ये स्टडी करायला खूप इंटरेस्ट येतो. युनिट्स पण खूप सॉर्टेड आहेत. मॅथ्स असो, हिंदी असो, इंग्लिश असो, ते युनिट सेक्शन त्यांनी खूप सुंदर बनवलेले आहेत. त्यामुळे त्यांना स्टडी करताना खूप त्याचा सुंदर फायदा होतो.
ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत आहे आणि त्यां त्याच्या लीडमध्ये जसा त्याचा आलेला आहे जसा तो तेव्हापासून त्याच्यामध्ये खूप प्रोग्रेस झालेली आहे. पहिलं त्याच्या लक्षात राहायचं नाही, पण आता जरी प्रॅक्टिकल नॉलेजमुळे त्याच्या बऱ्यापैकी खूप लक्षात राहतं. आणि पहिला खूप म्हणजे अभ्यासाला पण त्रास द्यायचा, परत लिखाणामध्ये ह्याच्यामध्येच मिस्टेक व्हायच्या त्या बऱ्याचशा, पण लीड ॲपमुळं प्रॅक्टिकली नॉलेजमुळे त्याच्यामध्ये भरपूर प्रोग्रेस आहे. Thank you.
नमस्कार. फोर्थ स्टॅ फिफ्थ स्टँडर्डमध्ये ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये ती शिकत आहे. तिला आधी लीड नव्हतं, त्यावेळेस तिची प्रोग्रेस खूप कमी होते. म्हणजे तिचं वाचन, लिहिणं, तिला तिच्या पप्पा म्हणजे पप्पांना पण कॉन्फिडन्स नव्हता की ती इंग्लिशमधून ती प्रोग्रेस होईल का नाही, तिला करता येईल का, तेवढं झेपेल का. पण लीडमध्ये गेल्यानंतर तिची खूप प्रोग्रेस झाली, ती खूप छान सुधारली. तिला आत्ता पर्सेंट वे पर्सेंटेज पण छान पडले. तिचा रायटिंग, हँडरायटिंग पण खूप छान आहे. आणि लीडचं बघायला गेलं तर प्रॅक्टिकली नॉलेज जास्त आहे, त्यामुळे त्यात खूप सुधारणा आहे असं बोलते. धन्यवाद.
यू के जी त्याचं या शाळेमध्ये झालं होतं, पण काही कारणास्तव लॉकडाऊन पडलं आणि मग त्याला स्कूल चेंज केलं आम्ही. अं, चौथीला वाटत होतं की इंग्लिश थोडं कमी पडतंय म्हणून त्याला पुन्हा पाचवीला या शाळेमध्ये घातलं आम्ही. आणि हे पॅटर्न होता, वाटलं होतं की ह्याला होतंय की नाही, याच्याकडून शक्य होतंय की नाही, पण त्याचे अं, आता सगळं त्याचं बघितलं आणि असं वाटतं की लीड पॅटर्नमुळं कदाचित हे सगळं सोपं होते. कारण अं, मुलांना समजावून सांगताना थोडं पालकांचं शिक्षण मराठी मीडियमला झालेलं असतं आणि पहिल्या पहिल्या वेळेस जो जो आम्ही आम्ही शिकलोय तिथं आठवी नववीतच इंग्लिश चालू झालं. मग इंग्लिशमध्ये आम्हीच कमी होतो, तर मुलांना सांगताना थोडंसं वाटायचं की आपण कमी पडतोय, पण लीड पॅटर्नमुळं त्यांना बऱ्यापैकी खूप सोपं जाते समजायला. आणि तो त्याच्या मानाने तीन महिने झाले असेल तो शाळेमध्ये येत होता, पण तीन महिन्यामध्ये त्याच्यात अ, खूप छान अशी प्रगती, कदाचित हे लीडमुळे शक्य असेल. आणि अ, सगळ्यांच्या टीचरचा स्टाफही आहे की तो त्याच्याकडून करून घेतो.
स्टँडर्ड.
गेल्या वर्षी मी मुलं या शाळेत पाठवली. शाळेचा शिक्षक स्टा शिक्षक स्टाफ किंवा अं, शाळेचं वातावरण, मुलं सकाळी स्वतःहून तयार होतात. आधीच्या शाळेत जायला मुलं नको म्हणत होती. इथे येताना स्वतः उरकून, स्वतः हे करून, संध्याकाळी स्टडीला बसणं, हे करणं, हे स्वतःचं स्वतः करतात. म्हणजे सेल्फ डिफेन्स त्यांचा किंवा स्वतःविषयी कॉन्फिडन्स हा जास्त वाढलेला आहे. त्यामुळे या शाळेचे आभार. आणि एक क्वेश्चन होता सर. एन.
स्टँडर्डमध्ये ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूल खंडाळा बावड्यामध्ये शिकतोय आणि त्याचं लीड शिक्षण चालू झालं. फर्स्ट पहिल्यांदा रेंज कमी होती, वाटलं की तो करतोय की नाही, जरा टफ जाईल. पण सेकंड इयरमध्ये त्याची इम्प्रुव्हमेंट खूप छान होती आणि तो स्वतः इतका छान अभ्यास करतोय, त्यातलं मला समजून सांगतोय बऱ्यापैकी गोष्टी, हेच मला बरं वाटतं कारण मला ते कळत नाही, पण तो स्वतः मला समजून सांगतो बऱ्याचशा गोष्टी. त्यातच खूप छान वाटते, इम्प्रुव्हमेंट खूप छान आहे. मी लीडचे आभार मानते, मॅडम स्टाफचे सुद्धा खूप आभार मानते. Thank you.
मध्ये ब्रिलियंट इंग्लिश स्कूलमध्ये शिकते. ब्रिलियंटली जसं लीड घेतलंय त्यापासून तिच्यामध्ये इतकी इम्प्रुव्हमेंट झालेली आहे की मला असं वाटत नव्हतं की ती इंग्लिश बोलू शकेल. पण ती आज घरात तिच्या मोठ्या बहिणीसंग, तिच्या मोठ्या बहिणीने जे तिला शिकवलं पाहिजे किंवा बोललं पाहिजे तिच्या संग, ते न करता ती स्वतः बोलते इंग्लिशमध्ये आमच्या संग. कधी कधी तिला कधी कधी त्या संग भांडायचं असेल तरी ती इंग्लिशमधनंच भांडते तिच्या संग. त्याच्यामुळे आम्हाला इतकं म्हणजे तिच्या बाबांना आणि मला इतकं छान वाटलं की आज मी तिला इंग्लिशमध्ये इंग्लिश मिडियममध्ये टाकलं आणि लीड घेतलं, त्यापासून तिच्यामध्ये इतकी प्रगती झाली, ते बघून खरंच खूप छान वाटलं. शाळेचे खरंच खूप म्हणजे आभार मानते की आज माझी मुलगी इंग्लिश बोलू शकते, की जे मी करू शकले नाही. ती ग्रॅज्युएशन शिकून सगळं हे करून जॉबला जायचं, जॉबला जातो आम्ही त्यावेळेस आम्हाला त्याचं मस्ट म्हणतात की इंग्लिश स्पीकिंग आहे का, येतं का. आपण नाही म्हटलं आपल्याला ती अपॉर्च्युनिटी जाते, पण आज तिच्या हातनं ती अपॉर्च्युनिटी जाणार नाही. ती पुढं ती अपॉर्च्युनिटी तिला आत्ताच मिळू शकते की ती आज इतकं छान बोलते. जरी ती पुण्यात गेली तरी ती तिथल्या मुलींसंग सुद्धा कधी कधी इंग्लिश टॉकिंग करते. त्यामुळे त्या म्हणतात की शिकतात कोणत्या स्कूलमध्ये, की त्यांना आत्ता ही एवढं छान बोलू शकते तर ही पुढे किती छान बोलू शकेल. बाकीचं कोणाशी नाही बोललं तरी चालेल, पण आज आम्हाला खूप म्हणजे इतकं तिचं हे वाटतं ना की ती बोलती म्हटल्यावरती खूप भारी वाटायला लागलं की बरं आहे की तिला लीड मिळालं, ते पण ह्या स्कूलमुळं त्यांना पॉसिबल झालं की ती लीडमध्ये आहे. त्यामुळे मी शाळेचे, मॅडमचे, सगळ्या शिक्षक स्टाफचे सगळ्यांचे आभार मानते की आज ती मुलगी आज या ह्याच्यावरती आहे, मला याचा खूप आनंद आहे. त्यामुळं.